वाटू द्या की जरा लाज कसली जगाची नाही कोणाची तर मनाची तर लाज वाटू द्या की.
काय तू काय म्हणते?
हा?
तू काय म्हणते? मी कपडे कधी नवी घातले का?
कधी घातली म्हणजे? अहो मी स्वतः तुम्हाला नटवायला नेते तेव्हा तुम्ही नटताय आणि मला म्हणता वय मीच बाई ठेवली म्हणताय.
तू काय म्हणते मग?
स्वतःचे स्वतःला कपडे घेणं होत नाही, पण मी तुम्हाला मागं लागून नेते कपडे घ्यायला.
तू काय म्हणले? त्या दिवशी गॉगल घातला, गाडीवर बसलो आवीच्या शाईनवर, मला काय म्हणते? बाई ठेवली, बाईच आहे तुमची. आणि आमच्या इकडं
बाय हाय म्हणजे मला सांगा भाऊ बहिणीनो, ही एक दिवस कामावर घरी असले की तुम्हाला सांगते गाडी घेते तर कॉगर घालते तर पळते तर ह्यांना घरी बसायचं कळत नाही होय. रात्रीच्या 9-9 आणि 10-10 वाजेपर्यंत बायको एकटी घरात, पोरगी एकटी घरात, ह्यांना वाटत नाही का काय जग?
किती वाजता जेवलो रात्री?
ते आता दिराला मी कुठवर म्हणायचं घरात बसा दिर, घरात बसा माझ्यापाशी.
किती वाजता रात्री? किती वाजता जेवलोय मी?
हा ही नवरा आहे, नवऱ्याला कळत नाही होय घरात बसायचं.
लांबाडे.
झोपेत ना उठून गिळायला बसला की गरम गरम खाल्ल्या भाकरी मला सांगताय वरनं.
किती वाजता? किती वाजता उठलो?
किती वाजता
आणि थांब थांब थांब, 5:30 वाजता जेवण केलं मी, भात आणि बटाट्याचं खाल्लं.
बारके लेकरावानी जर तुमचं पालन पोषण म्या करायचं. 5:30 वाजता भात आणि बटाट्याची भाजी खाल्ली, परत झोपलं भावा बहिणीनं चांगलं 1 2 3 तास झोपलं. 3 तास झोपेतनं उठलं होतं तर मी कालवण केलं होतं चिकनचं, आणून दिलेलं चिकन. तर कालवण आणि भाकरी गरम गरमच करत होती. मग उठून खायला बसलं लगेचच, झालंय का म्हणलं कालवण. आणि म्हणते मी किती वाजता भाकर खाल्ली, म्हणजे खाऊन पिऊन काय म्हणते ते उलट्या टांगड्या करते ते.
हा हा, येड.
हा आणि बाई ठेवली, राहिला विषय बाईचा भावा बहिणीनो, हीच मला सारखं काय म्हणते माहिती का, ही बाई मला असं केलं त्या बाईने आणि त्या बाईनं मला असं केलं. मग मी काय मग माझ्या डोक्यात बसल्या, मग मी म्हणती त्या बाईनं तसं केलं म्हणल्यानंतर तुम्ही त्या बाईकडे चालला काय की वाटतं.
अगं मी नाही म्हणलं.
आणि ह्यांना मस्करीनं बोललं तर ह्यांच्या डोक्यातच बसत नाही भावा बहिणीनं.
अगं
मस्करी जर केली तर ह्यांना खरंच वाटतं. ह्यांच्या मागं लागायच्या बाया लागू करते, जावा बाया करा. भाऊ किती माझ्यासारख्या सांभाळतात का तुम्हाला?
सर सरामत पगडी बसायला मग आता करतो.
हा आणि दारू पिऊन असलंच मला सारखं बोलतात बघा, दारूचं आणि बायांचं. आणि गेले तर दारू पिऊन आले तर काल मी दाखवलं सुद्धा नाही ह्यांचं नाटकं काल.
दहा वाजले असते का?
हा दावायचे नाही आता दाखवणारच तुमचा खरा चेहरा.
तुला कोणा दारात
लय भावा बहिणीला वाटतंय की राजूभाऊ चांगला आहे, राजूभाऊ चांगला आहे.
तुला माहित आहे का कोणाच्या दारात?
हा राजूभाऊ पहिल्यापासूनच असा आहे, पण आता लय नाटकं करायला लागला राजूभाऊ.
अगं राजूभाऊ समजा मातीत मिळाला. राजूभाऊ म्हणून पण ना भाऊ बहिणीनं मला पण ह्यांच्याकडे.
मातीत मिळाय भावा बहिणीनो, ह्यांना लय चान्स होता.
अगं माझ्याकडे हिंडी की
बायको जर सोडली असती ना ह्यांनी, मी मला काय म्हणायचं भावा बहिणीनो, मी घाण वागली होती ना तर ह्यांनी माझा विषय सोडून द्यायचा होता. मग हाय असं राहायचं होतं, माझ्यामुळं कशाला वाटोळ करून घ्यायचं?
काय बोलते? अगं माझ्या दम आहे तेवढा लय मोठा.
हा लय मोठा ह्यांच्यात दम आहे, मग ह्यांच्यात दारू सोडून जगायचा कसा दम नाही ह्यांच्यात?
ती बघ तू सोडायची का काय मला.
हा आणि मला म्हणते ते राजूभाऊ धुळीत मिळाला आणि राजूभाऊ धुळीत मिळाला. कशाने मिळाला राजूभाऊ धुळीत? राजूभाऊच्या काय मागं लागली होती वय, वाटलं वागली होती ना मी घाण, त्यावेळेस माझा विषय सोडून द्यायचा होता ह्यांनी.
जा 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 जा. तुझ्या नंदाला मोठ्या त्यांच्या घरी जाऊन जा.
हा
किती दिवस सांभाळलेत मला बघू दे.
कशाला राजूभाऊचा पुढला पाऊल उचलायचा? लय मोठा आहे, लय राजूभाऊ बायकोची किंमत करत असल्याने बायकोला पुन्हा घेऊन आला.
इकडं नाही तर.
हा, तसं बी लोकांचं लय म्हणणं आहे, बायकोला कशाला आणली लवकर, बायकोला तसले घाण वागलेली बायको. पण घाण वागली का नाही ह्या जीवालाच माहिती आहे आणि ह्यांना माहिती आहे. पण ही ना, ही नुसतं ह्यांनी माझी आबरू घालू घालू ह्यांनी मला फक्त जाहीर केलंय, फक्त माझी इज्जत धुळीला मिळाली ना. आज मला कोणच कुठल्या चांगल्या नजरेने बघत नाही ह्यांच्यामुळं. आ आणि समज समज जाग्याला ठीकठाक आहे, पोरग झाला, आता एक पोरगी होती, मग आता चांगलं सुधारायचं चान्स आहे तर ही सुधरत का नाही तर?
मी तर आता भेट नाही, भेट नाही.
हा, कशाला सुधरत नाही तर?
आता तर भेटच नाही.
उलट जास्त तमाशा करतात, रोज येऊन तमाशा करतात दारू पिऊन.
ए, आता तर माझा हातेर आहे मोठं, मी भेट नाही.
हा, धुळीत मिळालेला Raju misal कशाला त्या लेकरांचं बघता तुम्ही?
चल निघ, तू निघ आणि जा नंदान संग लग्न करून संसार कर त्यांचं, कळलं का?
हा,
आता तर हिरो आहे माझा, निघ
लाज सुद्धा वाटत नाही. नंदान बरं जा म्हणते तर या लग्न कर आणि त्यांचा संसार कर.
जा निघ.
बोलायला तर काय वाटतं का नाही काय माहिती जीवाला.
बोलायला काय वाटतं का नाही?
ही बोलत नाही तर ह्यांची नशा बोलतीये, नशा बोलतीये.
नशा पण नाही,
सुधीत असं बोलत नाही तर, सुधीत असं व्हिडिओ बी काढत नाही तर कधी.
नशात नव्हतो तुम्ही, नशा मी करत नव्हतो, पण नशा
हा, करत होता तुम्ही आधीपासनं, पण आता हे जे विश्वास कोण धरणार नाही. हे पिण्याचं कारण बी एकच आहे भावा बहिणीनं, पण कसं आहे माहित आहे का, ते आलंय समजा माझ्यावर, काय म्हणते ते की एक चूक केल्यानंतर ती त्याच चुकीत माणसाला ठरवलं जातं. पण माझ्यामुळे ही खरं दारू पेत नाही तर.
बाब्या सुद्धा असतोय माझा.
हा, ही माझ्यामुळं का दारू पेत नाही तर ते पण तुम्हाला सांगते, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते डिक्लेअर सांगणार आहे. पण ह्यांनी जशी काय म्हणते ते आता भावा बहिणीनं जाऊ द्या, ह्यांचं नाही सांगायचं जास्त काय.
ए हिरो आहे माझा, चल निघ. हिरो आहे आता.
ही लय बाय बाय म्हणते ना, तर त्या बाईच्याच पायात दारू पेले तर प्यायला लागलेलं आहे ते, माझ्या पायात नाही तर पेत दारू.
बायच ठेवली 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 ठेवली, चल जगावर चल.
हा, सांगा की कोण ठेवली होती ती, कुठली बी ठेवली होती, लय लांबची होती.
कोण
हा, पाक लग्न करायला निघाला होता की. हा, मग मला आणून कशाला तुम्ही वाटोळं करून घेतलं?
ते करतो, आम्हाला पाहिजे होता की माझा हिरो.
हा, पाहिजे होता बरोबर.
जा.
त्या बायकोला बी झाला असता हिरो.
झाला आता 200 जर झालं शेकडो चल निघ.
200 जर झालं. निघ निघच करते तर डोळं खुनून निघ, निघा निघा पिक्चर बघा.
माझी लेकर ठेवून जा.
लेकरं ठेवले, लेकरं सांभाळणार माहिती आहे की महाग जे भांडण झालं त्यात पोरगी ठेवली होती तिकडे, एकटे कुणाला फोनवर बोलत बसायचा.
आणि आणि ते माझं थांब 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 थांब,
हा, आणि त्या फोनवरच बोलण्यात बिझी होता, आणि कुठं लेकरांवर तुमचं ध्यान होतं? पोरं ठेवून जा, कशाला पोरं ठेवून जाऊ?
ती जाऊ दे भवितव्याचं तुला सांगतो.
हा,
नंदा बघायच्या नंदा
ते लेकरांचंच नाही ते बघ, तुमचं बी भवितव्य तुम्ही बी सुधरावं म्हणून ते बघते ते, कळलं का?
काय नोटा नोटा नाही गडे मला पाहिजे.
हा, नोटा नाही ती कोण करत, ती त्यांच्या कष्टाने नोटा कमवते ती, या तुमच्या कष्टाने नाही. तुम्ही चांगलं व्हावं, लेकरं चांगली व्हावी, बायको चांगली सांभाळ.
मला कोणी फोनच करायचा नाही.
हा, आणि त्यासाठी त्यांचा जीव तडपडतोय. ही हे सुधारणार आहे ती काय?
ती बघतो कोणा जेवण नाही ते काढले.
या आत्याचं लेक असला आहे ते सुधरत नाही.
ए कुत्रे, तुझ्यापाशी कोण होतं का दवाखान्यात?
हा कोण होतं म्हणजे?
कोण होत?
असू द्या कोणी पण, कोणी पण असू द्या.
कोण होत? 11 दिवस फाकड्या होता, 11 दिवस फाकड्या मी होतो.
माझ्या अब्दा झाली का? माझ्या स्वामींना माझी अब्दाच केली नाही तर. स्वामींना मला एवढं कंठक बनवलंय ना देवाने, त्यामुळे मला कोणाची गरज नाही माझं स्वतःसाठी करायला.
होय, आणून खायला कोण देत होत?
नसू दे की, उपाशी बसत होती मी.
कोण देत होत?
उपाशी कुठली बसत होती? आजी होतीच की, आणत होती हिकुंड तिकुंड.
पण आणून कोण देत होत खायला?
तुम्ही करायचं, योगिता ताई घरनं देत होत्या.
आणून अयो, मी नव्हतो होय.
तुम्हीच आणून द्यायचं की, तुम्हीच आणून द्यायचं मग घरनं.
चल निघ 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 निघ.
योगिता ताई करून द्यायच्या.
आता तर तुझा माझा विषय कुणाचा झाला, जाऊ दे.
हं
मटण बिर्याणी आणली, समुद्र रस्सा आणला, आणि आजीन कोण होत?
आजी तुम्हीच होता, माझी पशी थांबली नाही ते म्हणून काय झालं?
नाही नाही, योग्य तयार आणून देत होती.
हा योगिता बघा भावा बहिणीनो किती इथल्या इथं पलटा पलटी करतात.
आणि पण
मी काय म्हणते त्यांना की तुम्हीच आणून देत होता, योगिता ताई घरनं करून देत होती. दिला असेल 4-5 दिवस झाले असेल, 4-5 दिवस हे कोंड ते कोंड आणून खाणं पिणं आमचं. मग एकाच गोष्टीला धरून राहता का काय तुम्ही? हा आणि ह्याच कारणामुळे सुधरा म्हणते ती ह्यांना, सुधरा, पण सुधरत नाही तर.
तुम्ही खरे आहे. नाही सुधारायचं, नाही सुधारायचं. माझ्या वादवाद घेतल्यावर सुट्टी नसते.
हा आदवत घेतोय.
जाऊ दे, आता इथून पुढं बी तीच आणून देते मी.
कोण आणून देते? बहिणी, बहिणीच ना. त्या बहिणींना पण मी सांगते या, कोणी ह्यांना फोन करू नका, ह्यांना कामाला कुठं बोलवू नका. ही काही येणारी नाही ती, सुधारणार बी नाही ती.
नाही मला जायचं, चल निघ.
आणि ह्यांना बोलवू पण नका फोन करून.
आणि कोणा दारात जायचं नाही मला, चल निघ.
हा आणि पुन्हा तुमच्या दारातनी सुद्धा बोलवू नका असले.
मला जायचंच नाही. मी हे पीक मागून काय दिसे सोडून, चल निघ.
कसं व्हायचंय तसं होऊ द्या. भीक मागूनच खायची वेळ येणार आहे बघा ह्या वरकुट्यात दारू पिऊन असंच बसल्यावर.
हा, म्हणूनच भीक माग डब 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 दाव का त्यांना, भीक मागूनच खाता आली होय तू.
काय डबं माग, काय डबं दाखवू सांग?
तू माझ्या संग शाळाच करू नको. काय फ्रीज दाव, फ्रीज दाव, डब दाव, काय खाते का नाही ती दाव.
बोट करू नका तुम्ही. काय फ्रीज मध्ये काय सांगा, काय सांगा?
हं?
भाजीची पेंडी, भाजीची पेंडी.
काय काय तर असेल की. होय,
मी तुम्हाला खाण्यापिण्याविषयी मी काय म्हणत नाही, एवढंच की तुम्ही जी 10 रुपयाचं लिमिट वाढलंय ना तुमचं, त्यासाठी त्यांचा बी जीव तुटतोय, माझा बी जीव तुटतोय.
चल ए.
4 दिवस जे जास्त जगायचं तुम्ही ते 4 दिवस आधी जाऊ नका हो.
कोणा जीव तुटत नसतो. माझा आज हप्ता बाहून झाला माझा,
हा कुणाचा हप्ता भाव झाला होता 2000, कशावर घालवलं तुम्ही? तुम्हाला आठवत नाही का कशावर घालवलं माहिती आहे ना?
ते घालवलं काय तुमच्यासाठी.
हा तुमच्यासाठी, आमच्यासाठी मग नरड सोडवेल.
चला निघ तू पण किती शाळा करताय माझ्या संग मला कळतंय, आणि मी तुम्हाला बोलत नसतो, काय गरज नाही म्हणूनच नाही.
हा नका बोलू. ह्यांनी 2000 भावा बहिणीनो 2000 वर काय तर होतं पैसे, तर हप्त्याला ठेवलं होतं, तर ती एक ना एक रुपया घालून आज म्हणते हप्ता पाहून झालाय. कुणामुळे? ह्यांच्यामुळे झाला.
हो दे.
हो दे हप्ता बाउन्स. हो दे की मग, कशाला म्हणताय माझा हप्ता बाउन्स झाला?
आणि मला पुन्हा सांगू नको बया.
ए, मी कोणाला सांगत नाही, मला माहिती बी नाही. पूनम ताईचा फोन आलेला हीच व्हिडिओ मध्ये सांगते तर या.
चल नाही, चल नाही.
हा?
हातातलं कडं मोडत असतो आता.
काय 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 हातातलं कडा <laughs>
कॉम्प्युटर एक ना मोडणार, हे कडा मोडणार.
बघा भावा बहीण हसावं का रडावं, त्या नकली कडा मोडाय निघाले ते.
काय काय नकले नको म्हणून बाई.
मग कोणी आणलाय?
पकडे
हा बर, असली आहे वाटतं भावा बहिणींनो का कडा असली आहे जणू, असली आहे.
अंगठी घ्या घ्या. काळा पडलाय का बघ की नीट का. कशाला हानती नाटक तू अजून एकदा.
ती मागं जी रक्षाबंधनला भावा बहिणीनं भांडण झालं होतं का, त्यावेळेस मी अकलूजवरनं येताना तिथं माझ्या उलट्या झाल्या होत्या आणि तिथं स्टेशनरी दुकान होतं. तर मी काय केलं होतं, तिथं मला चांगलं म्हणजे असं पिवळं सोनेरी कलर सारखं असलं कडं, पांढरं कडं होतं. मग मी काय केलं भावा बहिणीनं, मला ही कडा आवडला म्हणून मी ती कडा घेतला. एवढं भांडण होऊन सुद्धा मी काय नवऱ्याचा विचार केला, म्हणलं नवऱ्याच्या हातात छान दिसेल म्हणून तो का ती कडा घेतला मी आणि घेऊन आली. त्यांना भांडण होतं आमचं, मला 7वा महिना होता, मायरूला घेऊन आलेली, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि ही आलेलं निघून रात्रीचंच, तर मी त्यांच्यासाठी ते कडा घेऊन आलेली 80 रुपयाचा. आता ती सोन्याच्या दुकानात जाणार मोडायला, तर आता ती घेत्यात का नाही का काय माहिती, घेतेल वाटतं मला तर वाटतं.
आत्ताच यार माझ्या किती जायच काय होय, सगळं काढून फेकून देणार आता लगेच लगे.
हां, 80 रुपयाचा तो कडा आहे. हां
माझ्या हातात नाही की पाहिजे, माझ्या हातात लय मोठं ब्रेसलेट होतं. तुम्ही नाटक करूच नका बाबा.
मोडलं दारुडा तुम्ही. तर चला भेटू पुढच्या वेळेमध्ये भावा बहिणी. ही काय आमचं चालतच राहणार आहे नखरं. मला दाखवायचं होतं ह्यांचं नखरं म्हणून मी दाखवलं. काय काय बोलतात हे पण तुम्हाला दाखवायचं होतं.
दाबा दाब आणि परत त्यांनाच म्हणावा.
तर भेटू पुढच्या वेळेमध्ये. बाय बाय घ्या सर्वांना. आणि पण आणून घाला भावा बहिणीनं, मला असं म्हणणं आहे त्यांचं. घाला तुम्ही आणि पाणी, आणि ह्यांना बी घाला.
मला.